शेतकरी बांधवांनो, आपण कुठलंही पीक फवारणी करत असताना जे दिलेली जी काही शिफारस आहे किंवा शास्त्रज्ञांनी जी काही कळवलं आहे त्या पद्धतीनं जे आहे ते आपण त्याचा जो आहे तो वापर केला पाहिजे. मनानं आपण गरजेपेक्षा अनावश्यक बाबी करायला नाही पाहिजे. हे मी का सांगतोय, तर ही हा जो काही ऊस पाहतोय आपण हा एम एस दहा हजार एक आणि हा सगळा जो काही भाग चरपटल्यासारखा जळाल्यासारखा आपल्याला दिसतोय, त्याचं प्रमुख कारण म्हणजे हे स्कॉर्चिंग आलेली जी आहे ते म्हणजे महाराष्ट्र ग्रेड दोन सूक्ष्म अन्नद्रव्य हे प्रमाणापेक्षा जास्त वापरल्यामुळं किंवा त्याचं प्रमाण जे काही सांगितलेलं आहे दोन ते पाच मिली त्याच्यापेक्षा ते जास्त घेतल्यामुळं जे आहे ते हे अशा पद्धतीचं हे पानं सगळे झालेले. तर आता ही इथल्या इथले जवळचीच निरीक्षणं आहेत की या ठिकाणी जे आहे ते दोनशे मिली प्रति पंधरा लिटरचा पंप या पद्धतीने जे आहे ते फवारणी केल्यामुळं हा जो आहे तो प्रॉब्लेम इथं पानांवर हा आलेला आणि हे पानं सगळे आपले जे आहे ते जळून गेले. तर तेच नंतर पुढं औषध ह्यांचं जे आहे ते म्हणजे ह्यांचं थोडं कमीच होतं त्यांच्याकडं, म्हणून त्यांनी काय केलं पुढं पुरवण्यासाठी म्हणून पुढं जे आहे ते फवारणी करताना ते कमी कमी वापरलं, तर तिकडं तो प्रॉब्लेम अजिबात आलेला नाही. आता आणखीन असाच ह्यांचा हाच इथला जवळचा एक प्लॉट आहे, तिथली पण आपण निरीक्षणं जे आहे ते मी दाखवेन. फार तिथं जास्त हे झालेलं आहे, स्कॉर्चिंग जास्त झाली. सांगायचा उद्देश हाच आहे की आपण प्रमाणाच्या बाहेर जे आहे ते दिलेलं प्रमाण जे आहे ते त्याच्यापेक्षा जास्त जे आहे ते आपण हे खतं जे आहेत तर ते आपण घेतले नाही पाहिजे. बघा अक्षरशः म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इथं हे सगळं साचून राहिले किंवा डिपॉझिट झालेले ह्याचे हे सगळे पार्टिकल्स, आणि अशा पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी जे आहे ते हे हा जो आहे तो ॲपिरन्स जळाल्यासारखा. आता दुसरा विषय एक लक्षात घ्यायचं, ही अशी चूक झाली तर लगेच काहीतरी वेगळं करायचं का, तर अजिबात नाही. ह्याला काहीतरी वेगळं परत वेगळं संजीवक म्हणा किंवा टॉनिक, काही लोक बायोविटा वगैरे देतात. ऊस पीक एक कसं आहे एकदम <clears throat> असं स्टर्डी पीक आहे, फार काही असं त्याला लगेच फार नुकसान होतं त्याचं असं नाही आहे, ते बरोबर मनानंच रिकवर करत होतं ते, त्याच्यामुळे त्याला वेगळे काही लगेच उपाययोजना आपण विनाकारण खर्च वाढवण्यात अर्थ नाही आहे. आता बघा हे आता हे इथली स्प्रेइंग होऊन जवळपास पंधरा दिवस झाले आणि पंधरा दिवसाच्या नंतर बरोबर हे जे आहे ते आता हे रिकवर होत यायला चालू झालेलं आहे. ग्रीनरी जी आहे ती किंवा नवीन मंदी मंदी येणारी नवती जी आहे त्याला कुठलाही प्रकारचा इथं प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्यामुळं वेगळ्या उपाययोजना करायची गरज नाही, पण काळजी आपण घेणं गरजेचं आहे. पुढचा पण प्लॉट मी दाखवीन याच्यातच. आता इथं फवारणी करणारे महोदय आहेत, तर काय तुमचं काय निरीक्षण आहे, म्हणजे कसं कसं झालं होतं या प्लॉटचं?
आम्हाला दोन औषधं दिले होते.
नाही नाही आता इथलं सांगा मला की इथं प्रमाण थोडंसं जास्त.
त्या प्लॉटमध्ये इथं आम्ही काय केलं होतं, औषध जे आम्हाला सांगितलं होतं त्या हिशोबाने आम्ही टाकलं.
हां हम्म.
तिथे आम्हाला औषध कमी पडत होतं म्हणून आम्ही औषध कमी टाकायला चालू केलं.
बर बर
जिथून पुढे आम्ही औषध कमी टाकायला चालू केले तिथून आमच्या प्लॉटला काही सुद्धा प्रॉब्लेम आलेला नाही आहे.
होय, म्हणजे काही तिथं स्कॉर्चिंग आली नाही असंच.
काही झालेलं नाही आहे. तिथं सांगितलं होतं त्या हिशोबाने टाकले, तिथं पूर्ण असं करपल्यावानी वगैरे झालं.
हां हां ओके. आता ह्याच्यात बरं का दुसरा एक विषय की म्हणजे जे सांगणारे पण असतात तर त्यांनी थोडंसं अभ्यास करणं गरजेचं आहे. काही चुकीच्या होऊ शकतात हे, पण सांगताना आपण किमान कृषी सेवा केंद्र चालकांनी सुद्धा थोडी काळजी घेणं गरजेचं आहे ह्याच्यामध्ये. तर शेतकरी बांधवांनो, मी परत दाखवेन आता हा जरा जास्त म्हणजे इथं यांनी काय केलं होतं की अक्षरशः <clears throat> पंधरा लिटरला दोनशे मिली प्लस जे आहे ते हे घेतलं होतं आणि ह्याच्यामुळं बघा कशा पद्धतीने हे सगळं जे आहे ते ऊसाच्या ह्या पानांचं जे आहे ते पूर्णपणे अशा पद्धतीचं हे नुकसान झालेलं आहे. हे पूर्ण स्कॉर्चिंग जी आहे ते आली. आता ह्याच्यात काय आहे बरं का, पंधरा दिवस होऊन गेलेले आहे, त्याच्यामुळे येणारी जी काही नवती आहे ना ही एकदम फ्रेश येते. इथं जरी आता हे झालं असलं तर हे नवतीला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही आहे, ही व्यवस्थित येत आहे. त्याच्यामुळे अशा ठिकाणी समजा अशी चूक जरी झाली असेल तर वेगळं काही नंतर आपण वेगळं काही करत बसायची गरज नाही. मात्र हे लक्षात घेतलं पाहिजे आपण की मायक्रोन्यूट्रिएंट ग्रेड दोन जे आहे, मग लिबरल असेल, चिलमिस कॉम्बी असेल, मल्टी मायक्रोन्यूट्रिएंट असेल. आता इथं जे मारलं आहे ते हे मल्टी मायक्रोन्यूट्रिएंट मारण्यात आलेलं आहे आपल्या व्ही एस आयचं. तर ते काय आता प्रमाणाच्या बाहेर झाल्याच्या नंतर निश्चित त्याचं जे आहे ते हे होणारच. पार्टिकल्स डिपॉझिट झाल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा वापर जास्त झाल्यामुळं हे प्रॉब्लेम येणारच. तर हा व्हिडिओ काढायचं कारणच होतं की आपण काळजी घेतली पाहिजे. फवारणीसाठी दिलं जे काही प्रमाण आहे तर तेच आपण घेतलं पाहिजे, अन्यथा अशा पद्धतीनं आपलं आता लक्षात घ्यायचं आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण ही फवारणी कशी केली होती, म्हणजे पंपानं साध्या का एस टी पी बरं.
हो, साध्या पंपाने.
तर आपण जर अशा पद्धतीनं जर हे करू लागलो तर आता इथं शेवटी स्ट्रेस बसलाच ह्या ह्याला आणि हा स्ट्रेस बसल्यामुळं ह्याची जी काही कार्यक्षमता आहे अन्न तयार करायची तर ती कुठंतरी दुखावल्या गेली आणि त्याचा निश्चित थोडाफार काय होईना जो आहे तो आपल्या पिकाला जो आहे तो अपाय त्याचा झाला, उत्पादनाला सुद्धा थोडाफार जो आहे तो ते हे होणारच. मात्र ह्याच्यासाठी एक आहे की कुठल्याही प्रकारचा आता डबल ह्याच्यासाठी वेगळ्या म्हणजे उपाययोजना करण्याची आवश्यकता नाही आहे. जर बघितलं तुम्ही जर जिथं कॉन्सन्ट्रेटेड द्रावण पडलं आहे तिथं हे सगळ्या सगळ्याच ठिकाणी जे आहे ते हा प्रॉब्लेम आपल्याला दिसतोय. तर आमची विनंती राहील की सांगितलेल्या प्रमाणाच्या बाहेर जे आहे ते आपण जाऊ नये. ज्या प्रमाणात <clears throat> फवारणीचा सल्ला दिला आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये जे आहे ते आपण संबंधित जे काही खत असेल तर ते किंवा ई सी बेस फॉर्म फॉर्म्युलेशनसुद्धा वापरताना जे आहे ते आपण तिथं काळजी घेणं गरजेचं आहे. ओके, हे रिकवर व्हायला आहे प्लॉट आता ॲटोमॅटिक मनानंच. अशा ठिकाणी आता हा उंच ऊस आहे त्याच्यामुळे इथं आपण स्प्रिंकलर नाही लावू शकत. ज्या ठिकाणी लहान कुजं पीक आहे तिथं अशी जर चूक झाली असेल तर तिथं आपण स्प्रिंकलरच्या साह्यानं पाणी देऊन किंवा पाऊस जरी चांगला पडला आणि पाऊस सतत पडत राहिला तर हे मानानं रिकवर जे आहे ते होतं.